नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. सध्या मनोजदादा जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मराठी आरक्षणासाठी उपोषण चालू केलेलं आहे. साधारण तीन दिवसापासून या ठिकाणी उपोषण चालू आहे आणि त्यांना पाठिंबा म्हणून मावळ तालुक्यातील त्यांचे अ, सच्चे कार्यकर्ते नरेंद्र मोरे हे सुद्धा त्या ठिकाणी गेलेले आहेत. त्यांच्यासोबत त्याचे त्यांचे म अ, जे सहकारी ते सुद्धा गेलेले आहेत. लवकरच त्या ठिकाणचा आपण व्हिडिओ आणि नक्की नरेंद्र मोरे काय म्हणाले याबाबतचा व्हिडिओ आपण लवकरच पाहणार आहोत.
आम्ही या ठिकाणी पुणे जिल्ह्यातून सर्व मराठा सेवक इथं आलेलो आहे. या ठिकाणी सामूहिक आमरण उपोषण आंतरवाली सराटी जालना मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आहे. पाटील पण उपोषणाला बसलेले आहेत. पुणे जिल्ह्यामधून मी मावळमधून नरेंद्र मोरे, भाऊसाहेब मुलवळे आणि मुळे भाऊ गणेश भाऊ मुळे या येथीलच आहेत आणि अनिकेत देशमाने पुणे शहरातून आम्ही इथं आलेलो आहोत. जोपर्यंत आमच्या मराठा समाजाच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही हे सामूहिक आमरण उपोषण अजिबात रोखणार नाही. इथं एकशे एक्क्याऐंशी लोकांपेक्षा जास्त लोक उपोषणाला बसलेले आहेत. त्यापैकी आज एक महिला आणि एक भाऊ होते, त्यांची तब्येत बिघडलेली आहे, त्यांना I C यूमध्ये टाकलेलं आहे. इथं सरकारने कुठल्याही प्रकारची सुविधा पण दिलेली नाही. एक ॲम्ब्युलन्स आणि दोन तीन कंपाऊंडर दिले त्या ठिकाणी आम्हाला. आणि दिवसेंदिवस इथं आमच्या सर्व मराठा बांधवांची तब्येत खालावलेली आहे. जोपर्यंत मनोजदादांची या मागण्या आमच्या मराठा समाजाच्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही प्रण केलेला आहे की आम्ही अजिबात नाही अजिबात या आमरण उपोषण इतकं कडक करणार आहे की पाण्याचं थेंबही घेणार नाही. आमचे प्राण गेले तरी चालतील आणि याला सर्वस्व शासन सरकार जबाबदार असणार आहे. धन्यवाद.
जाऊ नका. आपलं जे आहे ते घाटायचं नसतं. गरिबी आली तर लादायचं नाही, श्रीमंती आली तर लादायचं नाही. हे आलेले.
संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांनी तात्काळ उपोषणाच्या स्थळी येऊन मनोजदादांना साथ द्यावी. ही.